नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड मतदारसंघात बोगस मतदान, त्या आरोपानंतर वाद थेट निवडणूक आयोगात. नेमकं काय घडलंय? परळीच्या अनेक गावात dhananjay mundeंच्या समर्थकांनी बूथ कॅप्चर केल्याचा आरोप केला. आधी शरद पवार गटाच्या बबनराव गीतेंनी बोगस मतदान झाल्याचा आरोप देखील केला होता. त्यानंतर पत्रकार आणि निवडणूक अधिकाऱ्यांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. याआधी रोहित पवारांनी निवडणुकीत झालेला गैरप्रकार आणि त्याचा व्हिडिओ ट्विट करत आयोगावरती ताशेरे ओढले होते. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बोगस मतदान झाल्याचा आरोपानंतर प्रकरण आता केंद्रीय निवडणूक आयोगापर्यंत पोहोचलंय. याबाबत निवडणूक आयोगानं जिल्हाधिकाऱ्यांकडून रिपोर्ट देखील मागवला होता, पण त्याबद्दल सारं काही व्यवस्थित असल्याचा रिपोर्ट देण्यात आला आहे, असा दावा विरोधकांकडून करण्यात येतोय. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं मतदान कसं झालं याबाबत अनेक प्रश्न उपस्थित करणारे काही खळबळजनक व्हिडिओ समोर येत आहेत. परळीच्या अनेक गावात dhananjay mundeंच्या समर्थकांनी बूथ कॅप्चर केल्याचा आरोप केला जातोय. आधी शरद पवार गटाच्या बबनराव गीतेंनी बोगस मतदान झाल्याचा आरोप केलाय. नंतर पत्रकार आणि निवडणूक अधिकाऱ्याची एक कथित ऑडिओ क्लिप सुद्धा सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होते. याआधी रोहित पवारांनी निवडणुकीत झालेल्या गैरप्रकाराचे व्हिडिओ ट्विट करत निवडणूक आयोगावरती ताशेरे ओढले होते. माहितीनुसार निवडणूक आयोगानं बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना नोटीस बजावली, पण कोणताही गैरप्रकार झाला नसल्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आलाय आणि अशा पद्धतीचे आरोप विरोधकांकडून होताना पाहायला मिळत आहेत. तुमचं मत काय, तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगू शकता आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.